सर्वप्रथम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Swami महाराज की जय. माझ्या स्वामी भक्तीचा प्रसाद या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आमचा आजचा अनुभव खूप खास असणार आहे, कारण Swami महाराज आजही सर्वांच्या पाठीशी असतात हे क्ष क्षणोक्षणी ते सिद्ध करतात आणि दाखवून देतात. प्रत्येकाला हा अनुभवही आलेला आहे. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, मी Swami सेवेत सुरुवातीला नव्हते. आता काही दिवसापूर्वीच मी Swami भक्त झाले आहे. माझं कुटुंब हे जास्त मोठं आहे, कारण आम्ही एकत्रित राहतो. आमच्या घरात रोज ताणतणाव, भांडणे सतत होत होती. थोडं सुद्धा कोणाचं पटत नव्हतं. आणि आमच्या घरात सहा मुले झाली होती की त्या मुलांची जर छोट्या छोट्या गोष्टीवरून जर का भांडणे झाली तर आमचीच मोठ्यांची, जावाजावांची, भावाभावांची भांडणे लागायची. एक पण दिवस चांगला जात नव्हता. सतत घरात कटकटी चालायची. घरात शांती अशी उरलीच नव्हती. माझ्या सासूला कोणीतरी सांगितलेलं की घरात पितृदोष निघतोय म्हणून. आणि माझ्या मिस्टरांचं कामसुद्धा काही नीट चालत नव्हतं. आम्ही वरून अजून त्यांना बी पीचा त्रास, प्रचंड त्रास व्हायचा होऊ लागला होता. मला माझ्या बहिणीने सांगितलं होतं की एक गुरुमाऊली आहेत, त्यांना तुझा सगळा प्रॉब्लेम सांग, त्यांना सगळं कळ कळतं म्हणे. नंतर मी तिथे जाण्यासाठी निघाले. म्हटलं बघावं तरी घरात नक्की काय चाललं आहे, त्यावर काय उपाय निघाला तर. नंतर तिथे गेल्यावर खूप गर्दी होती. खूप लोक बघायला या येण्यासाठी बघायला येत होती. काही तासानंतर माझा नंबर आला आणि मला त्यांनी सांगितले की तुमचा देव्हारा म्हणजे देवघर व्यवस्थित नाही, तुमच्या देवघराला माशी लागली आहे. तेवढं सांगून त्यांनी रुद्रयंत्र घेण्यासाठी सांगितले आणि एक्केचाळीस दिवस रुद्रयंत्रावर अभिषेक करून ते तीर्थ पिण्यासाठी सांगितले. मी घरी आले आणि घरी आल्यावर बघते तर काय, देवघरात होल पडल्यासारखं सगळीकडे झालेलं होतं आणि काही देवही खंडित झालेले होते. ते मी विसर्जन करायचं म्हणत होती, पण माझ्या सासूबाई काय ऐकायलाच तयार नव्हत्या. माझ्यासोबत भांडायच्या की कोणाचं पण ऐकून येते आणि काय पण करते असं म्हणायच्या. आमच्या घराशेजारील काही लोक सप्ताह काळ सुरू झाल्यावर पारायण करायचे. मी पण ठरवलं की गुरुचरित्राचे सप्ताह काळात पारायण करायचे आहे.
आणि मी सुद्धा मठामध्ये जाऊन पारायण करायला सुरुवात केली. घरच्यांचा पूर्णपणे मला विरोध होता, पण मी करायची. मी घरचं सर्व काम आवरून जायची. अक्षरशः जेवण देखील करायची नाही. मी स्वामींना श्रीफळ अर्पण करून नवऱ्याला कामात यश येऊ द्या हे बोलली होती. त्यांना कामाच्या लॉसमधून बाहेर काढा. मी स्वामींना सांगितलं, मी तुमच्या चरणाजवळ आले आहे. आता तुमच्यावर मी माझी सर्व जबाबदारी टाकते. माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे आणि तो असाच असू द्या. आणि माझ्या जीवनात अशक्य असणाऱ्या गोष्टी तुम्हीच आता शक्य करू शकता. हळूहळू सर्व गोष्टी नीट होऊ लागल्या आणि माझं मिस्टरांचं काम व्यवस्थित चालू लागलं. माझ्या सासूबाईंची प्रत्येक गोष्टीला टोक रोकटोक कमी होऊ लागली. माझा संसारही सुखाने सुरू झाला, सुखाने चालू लागला. सुख शांती नांदू लागली घरामध्ये. तेव्हापासून Swami माझ्याकडून सेवा करून घेतात आणि अशीच Swami महाराज साथ राहू द्या, अशीच स्वामींच्या चरणी प्रार्थना.